Dear friends, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, वीर्यवृद्धी आणि नैसर्गिक उपाय. अनेक पुरुषांना कमी वीर्य उत्पादन आणि त्यांचा गुणवत्तेतील घट यासारख्या समस्या भेडसावतात. त्यामुळे शरीरामध्ये कमजोरी येते आणि वैवाहिक जीवनावरही परिणाम होतो. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय ज्यामुळे तुम्ही तुमची वीर्यवृद्धी नैसर्गिकरित्या करू शकता, जे की मला डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या एक्सपर्ट सल्ल्यानुसार समजलेले आहे. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरामध्ये क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शनिवार छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवारी ते पुणे आणि मुंबई या ठिकाणी असतात. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि असंतुलित आहारामुळे अनेक पुरुषांना वीर्य कमी होण्याची समस्या भेडसावते. वीर्य म्हणजे शुक्राणूंची गुणवत्ता आणि संख्येत घट झाल्यास प्रजनन क्षमता कमी होऊ शकते. तसेच यौनशक्तीवरही याचा प्रभाव होऊ शकतो. बाजारात यासाठी विविध औषधे उपलब्ध असतील तरी त्यांचा दुष्परिणाम असू शकतो. त्यामुळे नैसर्गिक आणि घरगुती उपायांनी वीर्यवृद्धी करणे अधिक सुरक्षित आणि प्रभावी ठरते. यासाठी मी तुम्हाला अगदी पटापट काही सोप्या पद्धती सांगणार आहे, जे तुमच्या घरच्या किचनमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर गाईज, दूध, साखर, गूळ हे तिन्ही गोष्टी उत्तम पद्धतीची ऊर्जा आपल्याला देत असतात. म्हणूनच रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये गूळ आणि साखर मिसळून प्या. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते, शुक्राणूंची संख्या वाढते आणि वीर्य अधिक गाढ होते. गाईच्या किंवा म्हशीच्या कोमट दुधामध्ये साखर किंवा गूळ मिसळून पिणे अत्यंत फायदेशीर ठरते. दूध शरीराला आवश्यक पोषक द्रव्ये आणि ऊर्जा देते, तर गूळ आणि साखर वीर्य निर्मितीस चालना सुद्धा देते. यानंतर बदाम, खजूर आणि अंजीर हे सुद्धा नैसर्गिक शक्तिवर्धक आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी पाच सहा बदाम, दोन ते तीन खजूर आणि दोन अंजीर खाल्ल्यास यौनशक्ती वाढते आणि वीर्य उत्पादन सुद्धा सुधारते. त्यामुळे शुक्राणूंची गुणवत्ता वाढते, शरीरामध्ये ताकद वाढते आणि वीर्य स्राव सुद्धा मजबूत होतो. यानंतर तूप, मध हे तर प्राचीन आयुर्वेदिक उपाय आहेत. दोन चमचे शुद्ध गायचे तूप, एक चमचा मध एकत्र करून सकाळी किंवा झोपण्यापूर्वी घ्या. तूप आणि मध हे नैसर्गिकरित्या शरीराला पोषण देणारे घटक आहे. यामुळे शरीर बलवान होते आणि यौनशक्ती वाढते आणि वीर्याचे प्रमाण देखील अधिक होत जाते. तर आवळा आणि गूळ एकत्र करून खाल्ल्यास शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते आणि वीर्य अधिक सुदृढ होते. आवळा हा प्राकृतिकरित्या वीर्यवृद्धी करणारा उत्तम घटक आहे. रोज सकाळी आवळ्याचा रस एक चमचा आणि गूळ एक चमचा एकत्र करून सेवन करावे. यामुळे शरीराला ताकद मिळते, शुक्राणूंची संख्या वाढते आणि वीर्य गाढ होते. यासह अश्वगंधा आणि शतावरी हे आयुर्वेदामध्ये वीर्यवर्धक औषध म्हणून ओळखली जाते.
रोज एक चमचा अश्वगंधा चूर्ण आणि एक चमचा शतावरी चूर्ण कोमट दुधासोबत घेतल्यास शुक्राणूंची संख्या वाढते, शरीर सुदृढ राहते आणि यौनशक्ती सुधारते. तर आपण संक्रांतीला खातो ते तिळगुळाचे लाडू सुद्धा यात येतात. तीळ आणि गूळ हे दोन्ही वीर्यवर्धक मानले जाते. हिवाळ्यात विशेषतः तिळाच्या लाडवांचे सेवन केल्यास शुक्राणूंची संख्या वाढते, शरीर उष्ण राहते आणि वीर्य मजबूत होते. याशिवाय बडीशेप हे पचनशक्ती आणि त्यासोबतच वीर्यवृद्धी सुद्धा करते. एक चमचा बडीशेपेचा उकळून काढा तयार करून रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी घेतल्यास शरीरातील उष्णता संतुलित राहते आणि वीर्यवर्धन होते. या अशा एकदम मी आधी सांगितल्या तशा झटापट गोष्टी मात्र या सगळ्या सोबत काही गोष्टी आपल्याला पाळणं सुद्धा गरजेचं आहे. आपण नियमित व्यायाम हा केलाच पाहिजे. नियमित व्यायाम आणि योगासने केल्याने शरीराचे रक्तभिसरण प्रक्रिया सुधारते, वीर्य उत्पादन वाढते आणि पुरुषांची ताकद वाढते. शिवाय अतिप्रमाणात मद्यपान, सिगारेट आणि जंक फूडमुळे शुक्राणूंची गुणवत्ता कमी होते आणि वीर्य उत्पादनावर परिणाम होतो. या गोष्टी आपण करायला नको. त्यामुळे संतुलित आहार, ताजे अन्न आणि नैसर्गिक पदार्थांचे सेवन करणे अधिक फायदेशीर ठरते. So guys, that's for today. हे घरगुती उपाय तुमच्या वीर्यवृद्धीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. मात्र नियमित आहार, व्यायाम आणि सकारात्मक विचारसरणी ठेवल्यास याचा अधिक चांगला परिणाम दिसून येतो. तुम्हाला वीर्यवृद्धीसाठी वैद्यकीय उपचार घ्यायचे असतील तर डॉक्टर उमेश मुंदडा यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांच्या सल्ल्याने तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा. आपण पुन्हा भेटणारच आहोत. तुम्ही मात्र स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा आणि तुमच्या वैवाहिक जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.